नाशिक शहरात काही ठिकाणी अतिक्रमण विभागाने कारवाईचा धडाका लावला जरी असला तरीही सिडकोतील मुख्य रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणाकडे मात्र सिडको विभागीय कार्यालयातील अतिक्रमण विभागाने कानाडोळा केल्याचे चित्र बघायला मिळाल्याने त्रिमूर्ती चौक, देवी मंदिर सिग्नल परिसरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्रिमूर्ती चौक या ठिकाणी महापालिकेने मोठी कमाल लावलेली आहे. त्याच बाजूला अतुल डेअरी परिसरात मात्र नाशिक महानगरपालिकेला सांगून देखील अतिक्रमण विभागाचा हातोडा पडत नाही. अतिक्रमण विभागाचे लागे बंदे आहे की काय, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी केला आहे.
आपल्या नाशिक विभाग सिडको त्रिमूर्ती चौक ते भाजी मार्केटपर्यंत अतिक्रमण खूप झालेलं आहे आणि त्याचा खूप त्रास जनतेला नाहक सहन करावा लागत आहे. या संदर्भामध्ये नगरपालिकेने कडक पावलं उचलावी लागतील. अतुल डेअरीपासून ते त्रिमूर्ती भाजी मार्केटपर्यंत नगरपालिकेने यावर कडक कारवाई करावी व इथं शाळा सुटताना भाजीवाल्याचा पण खूप त्रास हो नाहक त्रास त्रास होत आहे. याच्याने इथं ट्रॅफिक जाम होत आहे व अवजड वाहनाला इथून बंदी करावी, जेणेकरून इथं ट्रॅफिक होणार नाही व शाळेतल्या सगळ्या पालकांना याचा नाहक त्रास होणार नाही. या संबंधित नगरपालिकेने ताबडतोब कारवाई करावी.
त्रिमूर्ती चौकामध्ये आम्ही इंग्लिश मिडियम स्कूल, त्याचसोबत तिथे पेठे विद्यालय, इथे तीन चार शाळा आहेत. या शाळेंच्या दरम्यान प्रचंड अतिक्रमण आहेत. म्हणजे शाळेमध्ये येणारे विद्यार्थी फार सिग्नलपासून येताना जीव मुठीत घेऊनच येतात. काल परवाच आपण जी बातमी बघितली की एका मोठ्या कंटेनरने एका महिलेला चिरडलं. मग दुर्दैवाने अशा घटना होण्याची आपण वाट बघत असणार आहे का? म्हणून हे सगळे अतिक्रमण कसे हटतील याच्याकडे खरोखर प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे. स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी म्हणता म्हणता की स्मार्ट सिटीसाठी सगळ्या भाजीवाल्यांना एक नियोजित जागा दिलेली असताना देखील आमच्या शाळेच्या दुतर्फा हे सगळे भाजीवाले बसतात आणि आमच्या पालक जे येतात विद्यार्थ्यांना घेण्याकरता, त्यांना देखील इथे शाळेमध्ये घेताना आणि मुलांना नेताना गाड्या पार्क करायला देखील जागा नसते. मागे आमच्याकडे एक पोलीस उपायुक्त आले होते. त्यांनी आम्हाला काय सूचना दिल्या की तुम्ही दूर दूरपर्यंत वाहनं पार्क करा, पण आम्हाला जिथे हक्काची वाहन पार्क करायची जागा आहे तिथे आम्हाला वाहन हक्क पार्क करायला जागाच नसेल तर मग काय फायदा? म्हणजे अतिक्रमण त्वरित म्हणजे त्वरित काढण्यात यावे आणि स्मार्ट सिटी खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटी करावी, ही आमची सिडको प्रशासनाला आणि सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
डॉक्युमेंटरी सर्व प्रक्रिया झालेली असताना देखील नाहक अतिक्रमण विभाग कानाडोळा करत असल्याने संशय व्यक्त केला जात आहे. याआधी या परिसरात झालेल्या अपघातांमध्ये अनेक जणांचा बळी देखील गेला आहे. वाढती रहदारी लक्षात घेता अतिक्रमण विभागाने तात्काळ या ठिकाणी कारवाई करावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
तत्कालीन अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांनी मात्र कारवाईचा धडाका लावला होता. त्यानंतर अतिक्रमण विभागाला झालंय तरी काय? अजून बळी जाण्याची वाट बघणार की काय, की अतिक्रमण विभागाचे थेट लागेबंदे आहे, असा तर्कवितर्क चर्चेला उधाण आलं आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.